नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. करवीर तालुक्यातील अडूर गावाजवळ राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाची कारवाई. 43,20,000चं मद्य आणि 13 लाखांचं वाहन जप्त. यंदा मान्सूनचं आगमन लवकर. नियोजित तारखेच्या आधी 5 दिवस केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची चिन्ह. वाढत्या उष्णतेचा परिणाम. नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांना आता बहुमतानं हटवता येणार, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. शेअर बाजारात मोठी वाढ. सेन्सेक्स 1577 अंकांनी वाढून 76,734वर, तर निफ्टी आणि बँक निफ्टीमध्येही भरघोस वाढ. गुंतवणूकदारांनी कमावले 10.74 लाख कोटी रुपये. आणि जलव्यवस्थापन कृती पंधरवड्याला प्रारंभ. शाश्वत जलव्यवस्थापन करून पाणी अपव्यय टाळण्यासाठी समन्वयानं काम करण्याचा निर्धार.